दापोली तालुक्यातील कीरांबा परिसरातील डोंगराला भेगा गेल्या आहेत, त्यामुळे येथील ग्रामस्थ भयभीत झाल्याचे चित्र आहे. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील कीरांबा गावाच्या डोंगराला भेगा पडल्यानं या ठिकाणचे गावकरी हे भयभीत झाले आहेत. आपण पाहतो आहोत, अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी डोंगराला भेगा पडल्या आहेत आणि डोंगरापासून लोकवस्तीपर्यंतचं संपूर्ण भागाला ह्या भेगा गेल्यामुळे येथील ग्रामस्थांनी रात्र रात्र जागून काढली आहे. डोंगराच्या भेगा वाढत जाऊन ह्या रस्त्यापर्यंत भेगा येऊ लागल्या आहेत, त्यामुळे रस्त्यालाही तडे गेलेत. संपूर्णतः हा रस्ता येथील वाहतुकीसाठी धोकादायक बनल्यामुळे येथील वाहतूक थांबवण्यात आली आहे. यामुळे लोकांना सुमारे 1 किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. येथील कीरांबा परिसरातील नागरिकांना स्थलांतराचे आदेश प्रशासनानं दिलेत, मात्र आम्ही स्थलांतरित होऊन कुठे राहायचं, चव्हाट्यावर कसं राहायचं, किंबहुना आमची काय व्यवस्था केली, किती दिवस आम्हाला स्थलांतरित होऊन राहावं लागणार आहे, आमच्या गावाचं आता कसं होणार, आमचं घर राहील की नाही, अशा विवंचनेत कीरांबा परिसरातील नागरिक अतिशय भीतीच्या वातावरणात राहत आहेत. येथून स्थलांतरित होण्याच्या आदेशामुळं एकच विवंचना निर्माण झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील कीरांबा परिसरातील गावच्या डोंगराला भेगा गेल्या आहेत, किंबहुना रस्ताही तडकला आहे. यामुळे येथील वाहतूकही बंद करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा निर्माण झाला आहे. प्रशासनानं येथील नागरिकांना स्थलांतराचे आदेश दिले आहेत. सलीम रखांगे आणि विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.